रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी श्रीकृष्णांचा पाळणा सोळा कडव्यांचा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळ सोन्याचा देतोय ढाळ. पडला उजेड तीनही ताळ, दीपली नेत्र दोन्ही डोळे करती भक्तांचा प्रतिपाळ. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस अंग. जसा झळकतो वर्षाचा भिंग, वेड्या गवळणी बाळाच्या संग. नारी पद्मिनी झाल्यात दंग, तान्या कृष्णावर फेकती रंग, जो बाळा जो जो रे जो जो. तान्या कृष्णावरती फेकती रंग, जो बाळा जो जो रे जो जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायांनो उठा. खारी खोबरे साखर वाटा, धर्म केला मी दावीस पेठा. आहेर नारीचे आहेर लुटा, जो बाळा जो जो रे जो जो. आहेर नारीचे आहेर लुटा, जो बाळा जो जो रे जो जो. चौथ्या दिवशी भुलली बाळी, अनुसुयाने वाजविली टाळी. कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो जो. कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो जो. पाचव्या दिवशी पाचवीचा रडा, रान सटवाईने वेडीला वाडा. यशोदा मातेचा जीव झाला थोडा, लिंब नारळ देवीला फोडा. तान्ह्या बाळाची दृष्ट हो काढा, जो बाळा जो जो रे जो जो. तान्ह्या बाळाची दृष्ट हो काढा, जो बाळा जो जो रे जो जो.
सहाव्या दिवशी कलीचा वारा, बाळ जन्मला फुलला गजरा, ऐसा मोत्यांनी गुंफल्या तारा, राधा कृष्णाला घालती वारा. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो जो. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो जो. सातवे दिवशी सातवीचा माल, तिथे सोनेरी मंडप लाल, चहू बाजूनी गोल, मधी चंदनाचे होईना मोल. कृष्ण मांडीवर यशोदा डुले, जो बाळा जो जो रे जो जो. कृष्ण मांडीवरी यशोदा डोले, जो बाळा जो जो रे जो जो. आठवे दिवशी आठवीचा थाट, भुलल्या गवळणी तीनशे साठ, चुकून गेल्या पाण्याची वाट, मोहिनी टाकली दहावीस पेठ, ताकाचे डेरे फोडिले चट, श्रीकृष्णाची पाहतात वाट, जो बाळा जो जो रे जो जो. श्रीकृष्णाची पाहतात वाट, जो बाळा जो जो रे जो जो. नवव्या दिवशी नववीचा फंद, तान्या बाळाने घेतला छंद, वासुदेवाचा सोडवावा बंद, जो बाळा जो जो रे जो जो. वासुदेवाचा सोडवावा बंद, जो बाळा जो जो रे जो जो. दहाव्या दिवशी दहावीची रात्र, तेहतीस कोटी देव मिळून येती, त्याच्या मुखी चंदन ज्योती, उतरून टाकती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो जो. उतरून टाकती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो जो. अकराव्या दिवशी नारद बोले, देवा को तुम्ही किती झोप घ्याल, मथुरा नगरीत देवकीचे हाल, श्रीकृष्णाची पताका लाल, जो बाळा जो जो रे जो जो. श्रीकृष्णाची पताका लाल, जो बाळा जो जो रे जो जो.
बाराव्या दिवशी बारा घरच्या नारी पाळणा बांधला रे यशोदा घरी. त्याला लावली रेशमी दोरी. पाळणा म्हणून हलवा सुंदरी जो बाळा जो जो रे जो जो. पाळणा बांधून हलवा सुंदरी जो बाळा जो जो रे जो जो. तेराव्या दिवशी बोलली बाळी कृष्ण जन्मला यमुना स्थळी. कृष्ण जन्मला यमुना स्थळी. नाव ठेवावे कावन माळी. गवळणीमध्ये कृष्ण लावी तो कळी जो बाळा जो जो रे जो जो. गवळणीमध्ये कृष्ण लावी तो कळी जो बाळा जो जो रे जो जो. चौदावे दिवशी तोफा गरजती शंकर पार्वती नंदीवर येती. बाळाच्या नेत्रात काजळ घालती जो बाळा जो जो रे जो जो. बाळाच्या नेत्रात काजळ घालती जो बाळा जो जो रे जो जो. पंधराव्या दिवशी नौबत वाजे श्रीकृष्णावरती घातला साज. यशोदा मातेला झाला आनंद. पाळण्यावरती काढला चंद्र जो बाळा जो जो रे जो जो. पाळण्यावरती काढला चंद्र जो बाळा जो जो रे जो जो. सोळाव्या दिवशी सोळा केला गुरु महाराज विद्या बोलला. कृष्णाच्या नादाने पाळणा गाईला जो बाळा जो जो रे जो जो. कृष्णाच्या नादाने पाळणा गाईला जो बाळा जो जो रे जो जो. कृष्णाच्या नादाने पाळणा गाईला जो बाळा जो जो रे जो जो. धन्यवाद.